हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. या चहा घ्यायला सकाळी सकाळी
एक नाही गेलं.
गवती चहाचा चहा. गवती चहा राहायला कापायचा, तर रुपा गवती चहा कापून घेते, मी पितो चहा. आईचाही चालू आहे चहा. मग नं मग लागतो कामाले.
फ्रीज नसतं आपल्या याच्यापेक्षा असं व्हायला असतं तर फ्रीज घेतलं नाही आता. सोकेल गवतासारखं झालं असतं, गवतासारखं असं.
दारात पाहिजे याचं झुडूप लावायला, पण आता कुठून आहे ना,
मी भीमा बाबांनी दिलती व याची मुई आम्हाला मागच्या वर्षी.
कुठं ठेवली मग?
का आले बाय व आम्ही ते मामाच्या जवळ होता मिळता तर आम्ही ना उपटलं आणि लगेच नेलं ठेवून, गाई गाई चाललो आलो घरी. एवढं उमा एवढं झालं ना ते मोठं झालं आता झुंबाडू झुंबाडू एवढं.
मना खेडा.
पण आता मनाला खेळावर दूर कोण नाही.
दादाचं म्हणणं आहे तुम्ही जा मजुरीले, पैसे आणा आणि खर्चा.
तर काय आपल्याला जायला लागेल बाई येत वावरात.
स्वयंपाक भाजी सगळं झालं लवकर, कारण बंधून दादा गेले वावरात. दादा आज लोकांच्या गेले उन्हाळ्यासाठी पेरण्यावर. रुपाचा चालू आहे पसारा. तर मी मस्त चहा पेली आता आणि लागतो आता मी मग कामाले. आ
बाशिंग असंच आहे
ते बासिंगही सोडतो ना आता.
कोणतं बाशी
मी सगळ्या दारातला पसारा आवरतो आता. हे कपडे वाहू घालायच्या दोऱ्या कोठ्यात गेलेलं आहे तर कपडे वाहू घालता येत नाही, म्हणून ते आता सोडून इकडे बांधतो या अँगलले. आणि याला आपण सावली केली होती उन्हाळ्यात, ते बी आता सोडून काढायचं आहे पावसाळ्यात, हिवाळा. आणि झेंडा बी खाली लटकला हवेनं, तो बी काढून टाकायचा आहे आता. एवढे सगळे कामं करायचे आहेत. आणि बंधून सगळा काल कागद टाकला, पण कागदही सारा लोंबला, तोही सरळ करायचा आहे आता. कारण घरी असल्यावरच आता घरचे कामं होतात, एकदा वावरात लागल्यावर मग घरचे कामं होत नाही.
नाही नाही याला घेतले नसते का ते?
बकऱ्या तर आमच्या ठाबंनी बांधूनच ठेवल्या, म्हणून आज करून घेतो जरासे कामं. मग निंदन खुरपण लागलं की मग काही घरातले आले किती पसारा झाला तरी काही आवरतो आवरतो म्हटलं तरी आवरता येत नाही. चला मग काम झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी.
ती हाताने धने द्या बरं त्यातले काढून
काय करते धन्याचं,
त्या टोपल्यात टाकतो ना.
भाजीपाला टाकतात ती याच्यात.
त्याच्यात नको टाकू त्यातला भाजीपाला,
काय ते माती दे मग त्यात टाकून.
कारण की त्यात ते फुलाचे झाडं निघेलो का लागवण करेलो त्या फुलाच्या झाडाची तुझ्या सांबार निघून येते. हा देतो मग तुला.
हा त्या
श्रीरंग बापूच्या धुऱ्यावर लावलं ना की राहत नाही, आणि तिकडे लावलं तरी राहत नाही त्या याच्या ना.
आईला देतो आता बी काढून, काय काय लावते काय माहीत. हे एवढं मोठं बी आहे सगळं भाजीपाल्याचं, घरात आणून ठेवेल. आणि यंदा लावणार लावायचं आहे वावरात, पण लावतात की नाही काय माहीत. या लोकांच्या राखण करणं लय जीवावर येते. पराठी सोयाबीन याचं राखण करतात एका परी रातीत बी रातीत. हे घे लाव बरं आता तू धने, पावसाळ्याचे धने सडतील नाही का ते?
नाही सर.
पा हे आईचे धने लावणं. आईले म्हणलं खोशे लावा, तर आईनं लावले धने, दिले फेकून आणि टाकलं त्याच्यावर पाणी. पाहू आता मग आईच्या हातचे धने निघतात की नाही. करू राहिली सरी हुसका हसत.
दुकान आहे, लावलं काम आहे आपलं.
हे बियाचे पाकिट आणि म्या सोडल्या आता दोऱ्या आणि घेतो आता इकडे बांधून. हे पा शिडी लावली, दोऱ्या सोडल्या, त्या अँगलले बांधायचे आहे आणि तिकून इकडे आणायचे आहेत कोठ्याले डबल, म्हणजे मोकळे वाहू घालता येतात आणि ऊन लागते, हवा लागते, कपडे बास सोकतात. तसे पावसाळ्याचे तर बाहेर टाकताच येत नाहीत कपडे, पण ठेवा बांधून, रिकामा टाईम आहे तर. झाले बाई सगळे कामं, कागद बिगद सगळा बांधला, खोसला वर, दोऱ्या बी बांधल्या आणि आपली नेट बी काढली आणि झेंडा बी काढला. सारे कामं झाले. आता करतो मस्त आंघोळ. रुपाचे चालू आहेत कपडे. आज लय लवकर कामं उरकले. घरचे वावरात गेले की लय लवकर कामं उरकतात आणि सगळे वावरात गेले तरी लय लवकर कामं उरकतात. आता आंघोळ करून करायचं आहे फक्त आराम, बस. दुसरं काय करणार आहे आता झडी पाण्याचं? पाणी तर काही येऊन नाही राहिलं, ऊन तर पुरायला मस्त. आणि आज बकऱ्या बांधल्या दुसऱ्या ठिकाणी, कारण दरवाजाच्या पुढे लयच करतात ते कचरा, म्हणून आज तिकडेच बांधलं त्याले बैलाच्या ठिकाणी. भांडे बिंडे घासून एकदम ओके, सगळी साफसफाई झाली घरादाराची. आता आंघोळ करायचं, नंतर करायचं मग जेवण. दिसली का? आ मला काही काढता येऊन नाही राहिली एका हातानं सुयत. हे रुपा काढून देऊ राहिली बाई आता. आ लय टोचू नको.
अंदर घुशील आहे पाहिजे.
आ! ते बांबूवाले झाले ना मग, त्या ओल्या बांबूत हे झालं ना, असं म्या वर लोटला कागद आणि तो हाताने घासला बांबू. आ
अव अशी ही घुशील आहे शिदी वा.
मग इकून काढला वा, तिकून लोटले की मग ते अंदाज जाते ना डबा.
तिकून थांबा थांबा ना.
आ निघालं.
घ्या जरा.
एवढी शिकसुय दिसते का तुम्हाला? लय बारीक आहे पण लय दुखली. या दुपारचं जेवायला आज जेवणात बनवलं रुपानं वरण भात, वांग्याची भाजी, लाल मिरची चटणी, पोळी, कच्च्या कैऱ्या आणि तांदूळ जिरे रात्री बनवून खाल्ली. तुम्हाला नाही दाखवली कारण जेवणाच्या वेळेस आमच्या इकडे लाईट गेली होती म्हणून काही शूट नाही केलं. तांदूळ जिऱ्याच्या भाजीचं लय मस्त झाली होती पण. या मग जेवायला. चला झाली संध्याकाळची झाडझूड. बकऱ्या खाऊ राहिल्या, चारा बंधून आणला चारा. हे पा हा पुंजा बाहेरचा. आज तर पनीर करायला मसाले आले बापा. बंधूच्या हातानं हुरायला आज पनीर. वावरातून लवकर आले तर
काय येते वा?
मसाले पाहिजे किती आणले.
हो, भांडे कशावर? पैसे आल्याची गोड काय असते बाई, आपण आपलं असते आपलं शॉर्टकट शॉर्टकट असं की चांगलं असते. हे काय आता काय करतात काय नाही. पावभर गमात आता नव्वद रुपये.
हे एवढे मसाले आणले बंधून आज पनीर करायला. आज होणार आहे बंधूच्या हातची पनीरची भाजी. आणि आज तर मला काहीच काम नाही.
हे काय आणलं लसण अद्रक आपल्या घरीच तर.
ते राहू दे, ते आम्हाला पार्टी असतात तर ते बाय.
हो हो.
पुरं करा लागते का?
हम्म. त्या दिवशी मसाले नव्हते.
हे चालू आहे भाजीची तयारी.
काय आता तंग तंग पाणी आहे का काय?
आता खायला आणते का?
या जेवण करायला. आज जेवण करायला आहे पनीर, भात, पोळ्या, कच्ची कैरी, कांदा, निंबू.
ते का आता पार्टीसाठी हे आणून ठेवलं.
सगळेजण बसले जेवायले. रुपा पण
टमाटर चटणी पाहिजे का?
घेतो मग जेवण करून आता.